उन्हाचा पारा आता वाढू लागलेला आहे आणि सातपुडा मध्ये आता वणवा लागत आहे. त्या वणवा चा प्रमाण वाढू नये यासाठी आपण काय प्रयत्न केले आहे? आणि दुसरा प्रश्न असा आहे की जे जंगलातील जे नैसर्गिक जे स्रोत आहे पाण्याचे ते आटलेले आहेत आणि आता वन्य जे प्राणी आहेत त्यांच्यासाठी पाणीची व्यवस्था आपण कृत्रिम तलावाच्या माध्यमातून कशा पद्धतीने करणार आहे, या संदर्भात मला सविस्तर अशी माहिती.
आपण यावर्षी म्हणजे यावर्षी हे आणि गेल्या वर्षापासून वनव्याचं प्रमाण हा खूप आपल्या यावल डिव्हिजनमध्ये तरी कमी झालेला आहे आणि याच्यावर अंमलबजावणी खूप चांगल्या प्रकारे माननीय CF madam तसेच DCF sir यांच्या मार्गदर्शनाखाली, ACF साहेब यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण यावल वन विभाग खूप चांगल्या पद्धतीने काम करतो आहे आणि आता प्रत्येक ठिकाणी कमीत कमी आग लागेल बुवा असा याच्या उद्देशाने प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कंपार्टमेंटला आपण फायर कुट्या तयार केल्या आहेत. फायर कुट्यावर रात्रंदिवस आपण माणसं ठेवलेली आहेत. त्याच्यामुळे जे आग लागण्याचं प्रमाण ते अत्यंत कमी झालं आहे आणि जरी आग लागली असेल तर तात्काळ विझवल्या गेली आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर आगीचं प्रमाण आपल्याकडे नाही आहे आणि यावल डिव्हिजनमध्ये तरी खूप या आगीवर नियंत्रण आणण्यासाठी खूप चांगले प्रयत्न करण्यात आलेले आहेत. राहिला आपला वन्य प्राण्यांविषयी जे आपलं नैसर्गिक जे पाणवठे बनवलेले आहेत ते पाणवठ्यांवर आपण पाणी टाकणं चालू करून दिलं आहे आणि आता सध्या तरी जे वनतळे आहेत नैसर्गिक वनवटे याच्यात पाणी आहेत. अजून पुढच्या महिन्यात मार्चपासून आपण प्रत्येक ठिकाणी व प्रत्येक जे नॅचरल जे आपण हे बनवलेले आहेत प्राकृतिक तळे बनवले त्याच्यात पाणीसाठा आपण टाकत असतो. गेल्या वर्षी टाकले, त्याच्यामुळे वन्य प्राण्यांचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न तरी आम्ही सोडवण्यात आलेला आहे.